दुसरी बातमी वळतोय की देशभरात सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. भारत आणि पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर सतर्कता बाळगण्यात येते. पुण्यातही सुरक्षा यंत्रणा अलर्टवर गेलेली आहे. दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराबाहेर सुद्धा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर सतर्कता बाळगली जातीये. पुण्यात सुद्धा सुरक्षा यंत्रणा वाढवण्यात आलेली आहे. पुण्यातही सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर गेली आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
सध्या भारतातील सगळ्याच धार्मिक स्थळांवरती सुरक्षेची काटेकोरपणे पालन जे आहे ते केलं जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का ज्या पद्धतीने पाकिस्तानच्या सैन्याने असेल किंवा पाकिस्तानच्या यंत्रणेने असेल वैष्णवी देवी यात्रेवरती ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर महाराष्ट्रातील आणि भारतातील सगळ्याच जवळपास मुख्य अशा मंदिरांवरती किंवा धार्मिक स्थळांवरती पोलिसांचा चोख बंदोबस्त जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. आपण सध्या आता पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळासमोर आहोत. अगदी काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणामध्ये दंगल नियंत्रण पथक असेल किंवा इतर यंत्रणा असेल, ही सगळी यंत्रणा या ठिकाणी ॲक्टिव्ह झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का हा सगळा अतिशय संवेदनशील भाग जो आहे तो मानला जातो आणि या संवेदनशील भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यापूर्वी देखील धमक्या ज्या आहेत त्या प्राप्त झालेल्या होत्या. त्याचबरोबर याच्या पाठीमागे अगदी फरासखाना पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये देखील काही वर्षांपूर्वी जो आहे तो स्फोट झालेला होता. त्यामुळे आता मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळी यंत्रणा जी आहे ती ॲक्टिव्ह झालेली आहे आणि भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारचा धोका जो आहे तो होऊ नये, भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची निष्काळजीपणा जो आहे तो ठरू नये, त्यामुळे अशा प्रकारची काळजी घेतली जाते. अगदी रात्रीपासून दंगल नियंत्रण पथक जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं आहे. तर इतर पोलीस बंदोबस्त असेल किंवा बंदोबस्तातील पोलीस यंत्रणा असेल, ही सगळीजण या ठिकाणी चोख बंदोबस्त जो आहे तो ठेवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.